एक मोठी घडामोड झाली आहे. सीएसओ म्हणजेच शांघाई कोऑपरेशन ऑर्गनायझेशन या आंतरराष्ट्रीय संघटनेची संरक्षण मंत्र्यांची परिषद भरली होती. चीनच्या पुढाकाराने स्थापन झालेल्या या संघटनेचे सदस्य भारत, पाकिस्तान, रशिया, इराण, कझाकिस्तान, किर्गिस्तान, उझबेकिस्तान आणि ताजिकिस्तान एकत्र जमले होते. संघटनेचं उद्दिष्ट असं होतं की सामंजस्य, सहकार्य आणि सर्व सदस्य देशांमध्ये समन्वय राखले जावे. पण कधी कधी उद्दिष्ट केवळ कागदावरच राहतात. भूमिका घेणाऱ्या घोषणापत्रावर स्वाक्षरी करण्यास भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी स्पष्ट नकार दिला. त्यामुळे अखेर हे घोषणापत्रच बारगळले. हे प्रकरण नेमकं काय आहे सविस्तर जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. या परिषदेत एक संयुक्त घोषणापत्र मांडण्यात येणार होतं, पण त्या घोषणापत्रात एक गोष्ट ठळकपणे नव्हती, भारतावर झालेल्या पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी हल्ल्याचा निषेध. विशेषतः पहलगाममध्ये घडलेल्या धर्मांध आणि अमानुष हल्ल्याविषयी एकही शब्द नव्हता. उलट पाकिस्तानच्या बलुचिस्तान प्रांतातील स्वातंत्र्य सैनिकांचा निषेध मात्र त्या घोषणेत करण्यात आला होता आणि अप्रत्यक्षपणे भारतावर आरोप ठेवण्यात आले होते की भारत त्यांना पाठिंबा देतो. ही गोष्ट भारताच्या आत्मसन्मानावर बोट ठेवणारी होती. त्यामुळे भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी ठामपणे त्या घोषणापत्रावर स्वाक्षरी करण्यास नकार दिला. भारताच्या या ठाम भूमिकेमुळे अखेर संयुक्त घोषणापत्रच रद्द करण्यात आलं. परिषदेचा समारोप कुठल्याही अधिकृत पत्राविना झाला. ही भारताच्या आंतरराष्ट्रीय धोरणातील एक मोठी मोहीम ठरली. भारताने पुन्हा एकदा सिद्ध केलं, जर न्याय नसेल तर समर्थनही नाही. या संघटनेत चीनचा वर्चस्व आहे आणि पाकिस्तान नेहमीच चीनच्या पाठबळावर खेळत असतो. त्यामुळे संघटनेच्या अनेक निर्णयांमध्ये पाकिस्तानकडे झुकते माप दिलं जातं, पण भारत मात्र आपल्या भूमिकेवर ठाम राहतो. ना भीती ना दबाव. या घोषणापत्राविरोधात भारताच्या बाजूने रशियाची भूमिकाही ठाम होती. रशिया स्वतःही दहशतवादाचा विरोधक आहे. परिणामी भारताचं मत निर्णायक ठरलं. यामुळे केवळ भारताची बाजूच नव्हे तर आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर भारताची स्वतंत्र, स्पष्ट आणि ठाम प्रतिक्रिया अधोरेखित झाली. त्याचवेळी दुसरीकडे कॅनडात G7 परिषद पार पडली होती. भारताला अतिथी देश म्हणून आमंत्रण मिळालं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी या परिषदेला उपस्थित राहिले. पण इथंही एक प्रखर पार्श्वभूमी होती. कॅनडातील खलिस्तानवादी अतिरेकी गट. भारताचे अनेक आरोप होते की कॅनडात या गटांना मोकळं रान दिलं जातं. हरदीप सिंग निजर या खलिस्तानी अतिरेक्याची हत्या झाली आणि कॅनडाचे तत्कालीन पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांनी भारतावर थेट आरोप केला. त्यावेळी भारताने हा आरोप स्पष्टपणे फेटाळला होता. पण भारताने आपली भूमिका बदलली नाही. न डगमगता, न घाबरता अत्यंत सभ्य पण ठाम शब्दात सत्य मांडलं. अखेर कॅनडामध्ये सत्तांतर झालं आणि नवीन नेतृत्वाने भारताशी संबंध सुधारण्यासाठी पावलं उचलली. दोन्ही देशांनी एकमेकांच्या दूतावासातील कर्मचाऱ्यांना परत आणण्याचा निर्णय घेतला. हे ठाम भारताच्या धोरणाला मिळालेलं आंतरराष्ट्रीय मान्यतेचं स्वरूप होतं. G7 परिषदेमध्ये अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्पही सहभागी झाले होते. ते अचानक परिषद सोडून अमेरिकेत परतले. त्यानंतर त्यांची मोदीजींशी दूरध्वनीवरून चर्चा झाली. या चर्चेतही मोदींनी पहलगाम हल्ल्यानंतर सुरू झालेल्या सिंदूर अभियानाची माहिती दिली आणि स्पष्ट केलं, शस्त्रसंधी तिसऱ्या देशाच्या मध्यस्थीमुळे नव्हे तर भारताच्या कणखर भूमिकेमुळे घडली. ट्रम्प यांनाही आपल्या वक्तव्यात हे मान्य करावं लागलं की भारताने संयम राखून युद्ध टाळलं, अशी माहिती समोर आहे. भारताने फक्त बोलून नव्हे तर वेळ आल्यावर कृती करून हे सिद्ध केलं आहे. आपण जर मागे वळून पाहिलं तर समजतं, उरी हल्ल्यानंतरचा सर्जिकल स्ट्राईक, पुलवामा हल्ल्यानंतर पाकिस्तानमधील दहशतवादी तळांवर वायू हल्ला, पहलगाम नंतरचं सिंदूर अभियान, पाकिस्तानशी व्यापार बंदी आणि सिंधू जलवितरण करार स्थगिती. एकंदरीत या सगळ्या गोष्टी पाहता आपल्या लक्षात येतं की भारत आता सॉफ्ट स्टेट नव्हे तर प्रोॲक्टिव्ह स्टेट आहे. भारत आता फक्त शांततेचं प्रतीक नाही तर न्यायासाठी लढणारा आणि धोरणांवर ठाम राहणारा देश आहे. कुणाच्याही दबावात न येता प्रत्येक वेळी आपली भूमिका जागतिक पटलावर स्पष्टपणे मांडतो आणि त्यामागे कृतीही करतो. कारण भारतासाठी जगासमोर वाकणं नव्हे तर सत्यासाठी उभं राहणं महत्वाचं आहे. तुमची याबद्दलची मतं काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.